मन शांतीसाठी फक्त ह्या पंचवीस गोष्टी करा. एक, रोज सकाळी लवकर उठा. दोन, दिवसाची सुरुवात दहा मिनिटं ध्यान करून करा. तीन, गरज नसताना मोबाईलला हात लावू नका. चार, आठवड्यातून एक दिवस सोशल मीडियापासून ब्रेक घ्या. पाच, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. सहा, दिवसातून किमान पंधरा मिनिटे चालत जा. सात, भरपूर पाणी प्या. आठ, सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. नऊ, चांगली पुस्तकं वाचा. दहा, तुमच्या आवडत्या गाण्याची प्लेलिस्ट तयार करा. अकरा, अतिपरिचयामुळे लोकांपासून लांब राहा. बारा, प्रत्येक गोष्टीत परफेक्ट होण्याचा हट्ट सोडा. तेरा, तुमच्या आवडत्या हॉटेलमध्ये खायला जा. चौदा, दिवसातून एकदा कोणाला तरी मनापासून मदत करा. पंधरा, दररोजच्या दिनक्रमात काहीतरी नवीन जोडा. सोळा, भूतकाळाचा विचार थांबवा. सतरा, स्वतःला माफ करा आणि पुढे जा. अठरा, डोळे बंद करून शांत बसून स्वतःसोबत संवाद साधा. एकोणीस, मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांना सकारात्मक वळण द्या. वीस, आपल्या भावना व्यक्त करायला शिका. एकवीस, रात्री झोपाच्या आधी कृतज्ञता व्यक्त करा. बावीस, कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका. तेवीस, दिवसातून एक तास तंत्रज्ञानापासून लांब राहा. चोवीस, जंक फूड कमी खा, पोषक आहार घ्या. पंचवीस, कोणालाही दोष देणं थांबवा.